नमस्कार, मी आनंद पोहनेरकर आपल्या सर्वांचं MAHARASHTRA WANI बातमीपत्रात स्वागत करतो. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
परभणी बंदला हिंसक वळण, काही भागात दगडफेक तर काही ठिकाणी जाळपोळीच्या घटना, व्यापारी प्रतिष्ठानाचे मोठ्या प्रमाणात तोडफोड, शहरातील मुख्य मार्ग बंद. परभणी शहरातील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याजवळ असलेल्या संविधानाच्या प्रतिकृतीचे मंगळवारी एका माथेफिरूने विटंबना केल्याचा प्रकार घडला. या प्रकरणी संबंधित माथेफिरूला पोलिसांनी ताब्यात घेतले. सदर घटनेचा निषेध म्हणून बुधवार दिनांक 11 डिसेंबर रोजी परभणी बंदची हाक विविध संघटनांच्या वतीने देण्यात आली होती. व्यापारी बांधवांनी या बंदला देखील चांगला प्रतिसाद देत आपापली प्रतिष्ठाने बंद ठेवली होती. मात्र सकाळी 11च्या नंतर एका जमावानं शहरातील मुख्य बाजारपेठेत फिरून व्यापारी प्रतिष्ठानाचं मोठ्या प्रमाणात नुकसान केलं. सुशोभीकरण केलेल्या दुकानांच्या काचा तसेच दुकानांची नावे असलेले बोर्ड फोडण्यात आले, तर रस्त्याच्या बाजूला लावलेले फलक देखील जमावानं जाळून टाकले. त्यातच परभणी शहरातील विसावा कॉर्नर रेल्वे स्टेशन या ठिकाणी असलेल्या एका पाईपच्या दुकानासमोरील पाईप आणि इतर साहित्य या जमावानं अक्षरशः पेटून दिलं. शहरातील विसावा कॉर्नर, जिंतूर रोड, खानापूर फाटा, वसंतराव नाईक यांच्या पुतळ्याजवळ जमावानं टायर जाळून रास्ता रोको केला. त्यामुळे नागरिकांची चांगलीच तारांबळ उडाली. आज महाविद्यालयीन विद्यार्थ्यांच्या परीक्षा असल्यामुळे विद्यार्थ्यांना परीक्षा केंद्रापर्यंत जाण्यासही विलंब लागला. दुपारनंतर आंदोलकांनी आपला तीव्र पावित्र्य केला आणि बस स्थानक, रेल्वे स्टेशन या भागात उभारण्यात आलेल्या छोट्या मोठ्या टपऱ्या देखील जमावानं उलटवून दिल्या. त्यामुळं हातावर पोट असणाऱ्या व्यापाऱ्यांचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालं. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा पुतळा परिसरात दुपारनंतर जमाव जमा होऊ लागला. मोठ्या प्रमाणात जमाव होत असतानाच स्थानिक पोलिसांनी हा जमाव दूर करण्याचा प्रयत्न केला. मात्र जमाव जात नसल्याचे पाहताच पोलिसांनी SRPच्या जवानांना पाचारण केलं. जवानांनी शहराची स्थिती बिघडवू पाहणाऱ्या जमावाला चांगलंच नियंत्रणात आणलं आणि चांगलाच चोप दिला. दरम्यान दुपारच्या वेळी जिल्हाधिकारी कार्यालय या ठिकाणी चर्चा करण्यासाठी काही महिला गेल्या असता त्यांनी जिल्हाधिकाऱ्यांच्या कक्षेत प्रवेश केला आणि त्या ठिकाणी असलेल्या साहित्याची आणि फाईलची मोठ्या प्रमाणात तोडफोड केली. झालेला प्रकार हा अनपेक्षित असल्यामुळे जिल्हाधिकारी कार्यालयातील कर्मचारी हे देखील भयभीत झाले असून त्यांनी जिल्हाधिकारी यांच्याकडे संरक्षण मागण्याची मागणी केली आहे. एकूणच SRPच्या जवानांनी गोंधळ घालणाऱ्यांवर कारवाई करत परिस्थिती नियंत्रणात आणण्याचा प्रयत्न केला आहे.
परभणी शहरात निर्माण झालेली परिस्थिती पाहता नांदेड येथील विशेष पोलीस महानिरीक्षक शहाजी उमाप हे दुपारनंतर परभणी शहरात दाखल झाले. त्यांनी वरिष्ठ पोलीस अधिकाऱ्यांशी या संदर्भात चर्चा केली आणि आवश्यक त्या सूचना संबंधित अधिकाऱ्यांना केल्या आहेत. परभणी येथील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याजवळील असलेल्या संविधानाच्या प्रतिकृतीची विटंबना केल्याच्या निषेधार्थ सेलू या ठिकाणी देखील कडकडीत बंद पाळण्यात आला. नायब तहसीलदार कृष्णा देशमुख आणि तलाठी मुकुंद आष्टीकर यांना निवेदन देण्यात आलं. या प्रसंगी ॲडव्होकेट पौर्णिमा जोहुरे, कमल लोखंडे, पाईकरावताई, सरोदेताई यांच्यासह पुरुष महिला मोठ्या संख्येनं उपस्थित होते.